Jubilee star Dada Kondke यांना माणसाचे व्यसन होते. दादांना भेटायला कोणी आले असेल तर त्यांना कधीच निराश परत जाऊ दिले नाही. चाहत्याबरोबर फोटो काढ, चित्रपटातील संवाद म्हणणे हे त्यांच्या आवडीचे. बालपणाच्या सवंगड्यांसोबत तर आजन्म दोस्ती निभावली. मुलाबाळांच्या विवाहाचे निमंत्रण असो या दुकानाच्या उद्घाटनाचे, Dada Kondke त्यांच्या आनंदात सहभागी होणारच. सुपरस्टार झाल्यावरही दादा आपल्या जुन्या चाळीकडे चक्कर मारत व जुन्या मित्रमंडळीत रमत. ज्या मातीतून उगवून सुपरस्टार झाले, दादांनी स्वतःचे पाय त्याच मातीवर घट्ट रोवून ठेवले होते. टीव्हीवरती लेबल लागले. दादा आयुष्यभर डाऊन टू अर्थ शब्दाचा खरं अर्थात जगले. दादा म्हणायचे की लोकांना रडवणे खूप सोपे आहे, जन्माला येताच रडत येत असतो, मात्र लोकांना हसवणे अवघड. आयुष्यात केवळ लोकांना हसवायचा ध्यास घेतलेल्या दादांना सलाम.